नमस्कार, मी अमोल बक्षी आणि हा चॅनल आहे अमोल बोल, बोलतो तुमच्या मनातले बोल. साधारण 20-25 वर्षांपूर्वी टीव्हीवर एक सिरीज होती, स्टार प्लस तेव्हाचं, तू तू मॅ मॅ, सुप्रिया पिळगावकर सुनबाई आणि रीमा लागू सासूबाई, हिंदीमध्ये सिरीज होती तू तू मॅ मॅ. या दोघी सासवा सुनांच्या वादावादीला, गमतीशीर वादावादीची त्या सिरीजमध्ये गोष्टी असायच्या, प्रत्येक वेळी एक एक नवीन गोष्टी. धमाल सिरीज होती. विचार करा, ही सिरीज इतकी पॉप्युलर का झाली असेल? कारण आपल्या रोजच्या आयुष्यात आजूबाजूला हीच गोष्ट चालू असते ना, तू तू मॅ मॅ, वादावादी, माझंच बरोबर, माझंच तुझंच चूक. तर यातनंच ही सिरीज म्हणून इतकी पॉप्युलर झाली. सचिन पिळगावकर हुशार आहेत खूप, त्यांनी अशा पद्धतीने ती सिरीजची मांडणी केली होती की ती इतकी प्रचंड पॉप्युलर झाली, लोक अगदी आनंदानं बघायचे, मजा घ्यायचे, सासवासुना मिळून बघायचे, गंमत होती, छान मजा होती त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे ठीक आहे. पण जेव्हा सिरियस व्हायला लागतं ना, तू तू मॅ मॅ, तेव्हा काय करायचं? आपल्या प्रत्येकाला ना आपला मुद्दा बोलायचाच असतो, पण मग बोलण्याच्या नादात या गोष्टी इतक्या थराला जातात की आपण हे सगळं बिघडवून टाकतो. त्यामुळे बोलणंच बंद करायला पाहिजे असं मी म्हणतो कधी कधी. पण पहिल्या बाजूला मीच सांगत असतो की तुम्ही सहनशील राहू नका, अति करू नका, बोलून दाखवा, आणि दुसऱ्या बाजूला मी म्हणतो बोलू नका. मग याचा सुवर्णमध्य काय, नेमकं काय करायचं? त्यासाठीच हा व्हिडिओ केला. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्की तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. दोन व्यक्तींमधला हा संवाद आहे, मी जस्ट वाचून दाखवतो तुम्हाला. झाडांना पाणी घातलं का? विसरतो का मी कधी? विसरत नाहीस, पण आज घातलं का? रोज घालतो म्हणजे आज घातलंच असणार ना. हो, पण घातलं तर तसं सांगायला काय होतंय? मी काम चुकार आहे असं वाटतं का तुला? तुला तेवढंच तर काम असतं, मला किती कामं असतात माहिती आहेत का? मग मी काय रिकाम टेकडा बसलोय का? मी असं म्हटलंय का? आपण आजूबाजूला हाच अगदी नाही पण या टाईपचे असे संवाद ऐकत असतो रोज, की या संवादात तुम्ही व्यवस्थित बघितलं ना तर तुमच्या लक्षात काय येतं? या संवादातली प्रत्येक व्यक्ती जे वाक्य बोलतेय ते वाक्य नाहीये. या संवादाची सुरुवात होते प्रश्नानं. साधारण कुठल्याही संवादाची सुरुवात तशीच होते. एक प्रश्न विचारला जातो, त्याला उत्तर मिळतं, त्यापुढे जे काय होतं. इथे काय होतंय? एक प्रश्न विचारला जातो, दुसरा प्रश्न येतो. झाडांना पाणी घातलंस का? मी विसरलो असं वाटलं काय? किंवा मी घालत नाही असं वाटलं काय? नाही, घातलं असलंस तर ठीक आहे, पण मग तसं सांगायचं ना. आता या संवादात काय होतं? एक प्रश्न, दुसरा प्रश्न. झाडांना पाणी घातलंस का? मी विसरतो असं वाटतं का? घातलंस ना, पण आज घातलंस का?
म्हणजे एका प्रश्नाला दुसऱ्यानं उत्तर द्यायच्या ऐवजी प्रतिप्रश्न, प्रतिप्रश्न, एक प्रश्न दुसरा प्रश्न. म्हणजे म्हणतो ना आपण तलवारीचा मुकाबला करायला काय पाहिजे? ढाल पाहिजे. इथे काय होतं? तलवार तलवार, बसा भांडत. तर हे का होतंय? कारण इथं आपल्याला आपला मुद्दा समजावून सांगायला इतके उतावीळ झालोय आपण की आपणच बरोबर आहे या नादात आपण समोरचा चूक असेल असं गृहीत धरून त्याला आपण बरोबर आहे हे म्हणजे अक्षरशः असं त्याला काय शब्द आहे, खूप हिरीहिरीनं पटवायला जातो. आणि मग त्याच्यामध्ये काय होतं, ते समोरच्या व्यक्तीला माहिती असतं ना की तुम्ही बरोबर आहे, मग त्याला काय होतं, जेव्हा तुम्ही हिरीहिरीनं भांडायला जाता तेव्हा त्याची पण ती खुमखुमी असतेच, ती व्यक्ती पण भांडायला येते. मग ती व्यक्ती पण सांगते की मी कसं बरोबर आहे, हा आत्ता मी जो प्रश्न विचारलाय कसा बरोबर आहे, तू प्रश्न विचारलेला कसा चुकलाय. मग ही व्यक्ती सांगते तू विचारलेला प्रश्न चुकलाय, मी विचारलेला प्रश्न बरोबर आहे. अरे प्रश्न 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 कशाला? प्रश्नाला उत्तर दिलं, योग्य पद्धतीने उत्तर दिलं तर वाद वाढत नाहीत ना. इथे आपण काय करतो, प्रश्नाला प्रतिप्रश्न करून वाद वाढवत नेतोय. मग ते वाद कधी कधी भांडणापर्यंत जातात, इगोज एकमेकांचे इगोज आपटतात आणि प्रॉब्लेम सुरू होतात. आपल्याला काय करायचंय यातनं, वाद का संवाद? मग बोलायचंच नाही का? मगाशी जो पहिला मी म्हटलं, मग बोलायचंच नाही का? बोलायचंय, पण कसं बोलायचंय? बोलण्याची पद्धत आहे. कुठल्याही संवादामध्ये तीन महत्वाच्या गोष्टी असतात. बोलणं आपल्यात सगळ्यात आवडतं, बोलायचंय, पण त्याच्याबरोबर दुसरं काय असतं, जेव्हा एक बोलतो तेव्हा दुसऱ्याचं ऐकणं. मग दुसऱ्यानं काय करायला पाहिजे? विचार करणं. किंवा या व्यक्तीनं काय करायला पाहिजे, आपण बोलत असताना जी दुसरी व्यक्ती ऐकते त्याचे रिॲक्शन्स, त्याच्या चेहऱ्यावरचे भाव वाचता यायला पाहिजेत आपल्याला. आणि मग या व्यक्तीनं जेव्हा आता तू आपलं बोलून झालंय ना, मग या व्यक्तीनं बोलायला पाहिजे, मग परत त्या व्यक्तीनं ऐकायला पाहिजे, ते विचार करायला पाहिजे, मग बोलायला पाहिजे. असा संवाद होतो. आपण संवाद कसा करतो? एक जण बोलायला घेतो, तो बोलणं अजून पूर्ण होत नाही तोपर्यंत दुसरा काहीच नाही. अथर्व सुदामेच्या व्हिडिओमध्ये छान वाटतं कारण अथर्व छान पद्धतीने सांगतो, पण आपल्या रोजच्या जगण्यात, रोजच्या व्यवहारात हे नाही करू शकत आपण की हे तर काहीच नाही. कारण हे तर काहीच नाही म्हणजे समोरचा जे सांगतोय तो मूर्ख आहे का? तो जे सांगतोय त्याला काहीच किंमत नाही आहे का? त्याचं काहीच नाही आणि तुझं भारी. कशावरनं? आपण टीव्हीवर आज बघतो, पॅनलिस्ट बसलेले असतात, वेगवेगळ्या पक्षांचे प्रतिनिधी बसलेले असतात आणि ते काय करतात, कधी कधी तर आवाज एवढे येतात प्रचंड की म्हणजे दुसऱ्या खोलीतनं आपल्याला टीव्ही चालू असतो. मी तर असं होतं, माझे वडील टीव्ही बघत असतात, मी धावत जातो, आज झालं काय? कारण तिथं इतकी भांडणं चाललेली असतात. ते भांडणं का चालतात? कारण आपल्याला समोरच्याचं मत पटत नाही, समोरच्याला ते आपण मांडूच द्यायचं नाही. तो अँकर बिचारा त्याची हे चालू असते, तो असं थांबवत असतो, अहो ऐका ऐका, तुम्ही आधी त्यांना बोलू द्या, त्यांना बोलू द्या.
आपण काय करतो, संवादच होऊ देत नाही, फक्त वादावादी. रस्त्यावरची भांडणं बघितली आहेत कधी? प्रत्येकाला मुद्दा पटवून सांगायचा असतो. भले एक जण नियम मोडलेला असतो, पण त्याला त्या क्षणी तो नियम मोडला हे मान्य नसतं करायचं. मग त्याला काय करायचं असतं, मीच कसा बरोबर आहे हे सांगायचं असतं. याला पण तेच असतं, मीच कसा बरोबर आहे हे सांगायचं असतं. जोपर्यंत आपण ऐकायला शिकत नाही तोपर्यंत आपल्याला बोलायचा काहीही अधिकार नाही. आपल्याला ऐकायला लागेल, आपल्याला ऐकायला शिकलं पाहिजे. व्यवस्थित ऐकलं तर बऱ्याचदा प्रश्न पडत नाहीत. हे मी खूप वेळा माझ्या आजूबाजूच्या लोकांमध्ये, मी माझ्या जे काही सहकारी आहेत त्यांच्या संवादात पाहिले की शूटिंग चालू असतं, आपल्याला येऊन सहकारी काहीतरी सांगत असतो की अमुक एका ठिकाणी आज आपण शूट करतोय, त्याच्या जवळपास कुठेतरी बोरिंग मशीनचं काम चालू आहे, त्यामुळं आपल्याला आवाजात प्रॉब्लेम येऊ शकतो, हे काम 1 वाजता सुरू होणार आहे, त्यामुळे डायलॉग्स जे काय आहे तो पार्ट आपल्याला आधी घ्यावा लागेल. आपलं ठरलेलं काय आहे, आपल्या स्केड्यूलनुसार डायलॉग्स आपण दुपारी घेणार होतो, पण आज जर हा प्रॉब्लेम आलाय तर आपल्याला हे बदलावं लागेल. मी जर माझा इगो दाखवला, नाही नाही मी डायरेक्टर आहे, मी ठरवलंय हे दुपारी डायलॉग्स घेणार, माती होईल, शेड्यूल रद्द करावं लागेल, कारण तिथे बोरिंग मशीन खोदतायत आणि त्याच्यावर आपला कंट्रोल नाही. आपला ईपी जातो, ते समजावून बघतो, होत नाही. मग आपण काय करायला पाहिजे, आपल्या गोष्टीमध्ये बदल करायला पाहिजे. पण हे कधी होणं शक्य आहे, जेव्हा आपण ऐकतो. आणि ऐकणं म्हणजे ऐकून घेणं नाही. बऱ्याचदा आपला गैरसमज होत असतो की एखाद्याचं आपण ऐकतो म्हणजे ऐकून घेतो. ऐकून घेणं आणि ऐकणं यात फरक आहे. ऐकून घेणं म्हणजे एखादा अद्वा तद्वा बोलतोय आपल्याला, अपमान करतोय आपला, आणि तो आपण निमूटपणे सहन करतोय, that is called ऐकून घेणे. इथे ऐकणं म्हणजे ऐकणं. इंग्लिशमध्ये त्याला दोन स्वतंत्र भाग आहेत की लिसन, आपण लिसन करायला पाहिजे, मनपूर्वक ऐकलं पाहिजे, जो समोरचा बोलतोय ते ऐकायला पाहिजे. बऱ्याचदा असंही होतं की आपल्याला बोलायचं असतं, फक्त त्याचं बोलणं थांबावं या शिष्टाचारापुरतं आपण त्याचं ऐकतो, त्याचं बोलणं बोलू देतो, ऐकत पण नाही, कानावर पण घेत नाही, पण आपल्याला इतका प्रश्न विचारायला आपण ईगर झालेलो असतो की आपण प्रश्न विचारतो. ऐकणं म्हणजे मनापासून ऐकणं, आतमध्ये रिचवणं, त्याच्यावर चिंतन झालं पाहिजे. बरं, चिंतनासाठी सेपरेट वेळाची गरज नाही, त्या संवादाच्या दरम्यानच या सगळ्या गोष्टी इतक्या सहजतेनं होत असतात जितक्या सहजतेनं आपण श्वास घेतो. समोरचा बोलत असतो, आपण ऐकत असतो, ऐकून आपला त्याच्यावर विचार होतो आणि आपण बोलतो. पण हे सगळं कधी होतं, जेव्हा आपल्याला मनापासून वाटते की संवाद व्हावा, वाद नाही. आपल्याला मनापासून वाटतंय की दोन व्यक्तींचं व्यवस्थित बोलणं व्हावं, केवळ माझं बोलणं ऐकलं जावं अशी माझी इच्छा नसते. गोष्टी सोडवायच्या असतील, प्रश्न सुटायचे असतील तर दोन व्यक्तींचं, चार व्यक्तींचं, 10 व्यक्तींचं बोलणं, संवाद व्हायला हवा.
जर कोणी ऐकतच नसेल एकमेकांचा तर फक्त वाद होतात. बऱ्याचदा सोसायटीजच्या मीटिंग्स ज्या असतात, हाऊसिंग सोसायटीजच्या, त्या मीटिंग्समध्ये याच गोष्टी होतात किंवा कुठल्याही मीटिंग्ज असतात, त्या मीटिंग्स मी बघितल्यात, त्या मीटिंग्समध्ये याच गोष्टी होतात. 10 डोकी एकत्र येतात, प्रत्येकाला स्वतःचं मत असतं, त्याला स्वतःचं मत इतकं बरोबर वाटत असतं की दुसऱ्याचं चूकच आहे याच भावनेनं तो ते मत हिरीहिरीनं मांडत असतो. समोरच्याचा ऐकून घेत नाही, समोरचा त्याचा ऐकून घेत नाही. एक जण करतोय म्हणून दुसरा करतो, एकानं गाय मारली म्हणून दुसरा वासरू मारायला जातो आणि या सगळ्याचा गुंतावळा हा होतो की फक्त आणि फक्त भांडणं होतात, कुठलीही गोष्ट त्याच्यामधनं निष्पन्न होत नाही. हीच गोष्ट आपण अजून एका ठिकाणी पाहतो, ती म्हणजे संसद. खूप स्ट्रॅटेजिकली एक मुद्दा जो चालू असतो त्याला दुसरा इतका डिव्हिएट करतात, इतका त्याच्यावर वादावादी कलह होतो की तो मुद्दा कधीच होत नाही. जे तिथं बसलेले लोक आहेत त्यांना हेही भान राहत नाही, आपण इथं बसलोय कारण या देशातल्या 140 कोटी लोकांचं भवितव्य आपल्या हातात आहे. आपण जो निर्णय घेऊ तो या 140 कोटी लोकांवर अप्लिकेबल होणार आहे. त्यामुळे आपण निर्णय घेताना सुज्ञपणे एकमेकांशी संवाद करून निर्णय घेणं गरजेचं आहे. केवळ विरोधासाठी विरोध नाही करायचा आहे. पण ठीक आहे, तो त्यांच्या राजकारणाचा भाग आहे. आपण आपल्या हातात असताना तरी किमान ही गोष्ट करायला हवी आहे की आपण ऐकून घ्यायला हवंय, आपण त्याच्यावर विचार करायला हवंय आणि आपण प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं संवाद करायला हवाय, ना की वाद घालायला हवाय. हा व्हिडिओ खूप असा वेग वाटला असेल तुम्हाला, कारण याच्यामध्ये मी मुद्दे मुद्दे 1 2 3 4 असं काही सांगितलं नाही, पण ही गोष्ट खूप गरजेची होती आणि ही गोष्ट मला सांगणं गरजेचं वाटत होतं, कारण संवाद हरवत चाललाय. संवाद करताना बऱ्याचदा लोक मोबाईलवर बघत असतात, मोबाईल चालू आहे, हां बोला तुम्ही, असं कसं? तुझं जर माझ्याकडे लक्ष नाहीये तर मी जे सांगतोय ते तुला ऐकू नसणार आहेत, कारण तू मोबाईलमध्ये गेलेला असतोस, त्याच्यावर काहीतरी मेसेज वाचत असतोस, त्याच्यावर कुठला तरी व्हिडिओ आलेला असतो. तुम्ही जर त्यात असाल तर तुम्ही माझं म्हणणं कसं ऐकाल? तुम्ही माझं म्हणणं तेव्हाच ऐकू शकता जेव्हा तुमचं 100% अटेन्शन माझ्याकडे असेल. आणि 100% अटेन्शन असल्यामुळे मी गॅरंटीड सांगतो, कुठलीही गोष्ट जी आपल्याला वाटत असते की ही अर्धा तास चर्चा तरी होईल, 100% अटेन्शन असेल ना, ती चर्चा 5-10 मिनिटात संपते. हे मी पाहिलेलं आहे. पण 100% अटेन्शन दोघांचंही असलं पाहिजे, कारण आपल्याला मनापासूनची इच्छा पाहिजे की हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. बऱ्याचदा असं होतं मनापासूनची इच्छा नसते, आपला इगो कुठेतरी आड येत असतो, त्याला आधी बाजूला ठेवायला पाहिजे. परत हेच आहे की हे सगळं तेव्हाच शक्य होतं जेव्हा आपल्याला त्या व्यक्तींशी असलेला आपला संवाद कायम राहावा अशी इच्छा असते. त्यामुळे तसं असेल त्या त्या ठिकाणी आपली नातेसंबंध वाचवायचे असतील तर सगळ्यात आधी संवाद पाहिजे. व्यवस्थित ऐकायला हवं, विचार करायला हवा, बोलायला हवं. जे बोलू ते बोलताना शब्दांची निवड चांगली हवी, वाणी, उच्चार याच्यामध्ये आपल्या काम करायला पाहिजे, शांतपणे बोलायला पाहिजे. चिडून बोललं तर समोरचा अजून चिडतो, त्यामुळे राग बाजूला ठेवून बोलायला हवं.
इथून पुढं होणाऱ्या प्रत्येक संवादामध्ये ही जी आत्ता पद्धत सांगितली आहे याचा अवलंब करून पहा. मी तुम्हाला गॅरंटीड सांगतो, फरक नक्की जाणवेल. आणि मला प्लीज कमेंट करून हे फरक सांगा, मेल करून सांगा, त्यात काय अडचण येत असतील तर ते पण सांगा, आपण त्याही सोडवायचा प्रयत्न करू. आणि ज्याला या व्हिडिओची आवश्यकता वाटते, या टाईपच्या गोष्टीची आवश्यकता वाटते असं तुम्हाला वाटते, त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि फक्त त्याच्यावर भांडणं करू नका. जर एकमेकाला मतं पटत नसतील तर मत शांतपणे ऐकून घेऊन का पटत नाहीये हे समजावून सांगायचा प्रयत्न करा. आरडाओरडा करून आवाज चढवला फक्त भांडणं होतात. जस्ट ऑल the best, कारण ही गोष्ट खूप गरजेची आहे.